नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 11:15 झालेले आहेत आणि नेहमीसारखं जसा तो दिवस असतो तसा घरातलं आवरून झालं. परी बेला गेलेले आहे स्कूलला. परी आणि बेलाचे आज हाफ टाईम स्कूल आहे, तर 1:30 वाजता स्कूल सुटणार, तर मग मला जावं लागणार. 1 वाजता मी निघणार. आणि आता स्वयंपाक करायचा बाकी आहे. स्वयंपाकाला काय करू विचार करते. भाज्या तर आणलेल्या आहे, पण त्याच्यामधूनच काहीतरी बनवेन मी. आणि त्यासोबतच आज मला फराळाचं बनवायचं आहे. तुम्हाला मी म्हटलं ना, खूप सारे कमेंट्स आले होते मला का कोमल तू एवढं लवकर का बरं आहे ना फराळाचं बनवते. तर बघा, मी बनवलं होतं फ्रायडेला, सॅटर्डे, संडे, मंडे आणि आज आहे ट्यूजडे. तर आज मी बनवणार आहे. असं गॅप गॅप घेऊन बनवते, लगेच कंटिन्यू आता बनवणं होत नाही. तर आज काय बनवणार आहे ते तुम्हाला एखाद्या थंबनेल बघून तर कळतच असेल, कारण की ऑलरेडी मी जे बनवत असते नंतर मग व्हिडिओ एडिट करून मग ते थंबनेल टाकत असते. ते थंबनेलवर तुम्हाला ऑलरेडी ते कळालेलं असतं. तर एकच पदार्थ किंवा जास्त झालं तर 2 पदार्थ मी बनवणार. आणि अजून कपड्यांचं वगैरे काहीच नाही आहे. आपल्या इथं भरपूर शॉपिंग चालू आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी करता येतात. इथे काही करता येत नाही. इथे तुम्हाला माहिती आहे, 1 वर्षभराचे 2 वर्षभराचे साड्या वगैरे घेऊन येता येतात. आणि तेच मग मी आणलेले आहेत त्या साडी किंवा मग काय दुसरं अजून काय कोणत्या साड्या त्या बघणार, मग त्या आम्ही दिवाळीच्या वेळेस घालू. असं काय स्पेशल मला काही इथे काय शॉपिंग करता येत नाही कपड्यांची वगैरे. ऑफकोर्स भारतामध्ये खूप सारे ऑप्शन्स असतात, खूप सारे आपण आहे ना साड्या वगैरे घेऊ शकतो, खूप सारे असे आपल्याला शॉपिंग करण्यासाठी ऑप्शन्स असतात, पण इथे नसतं. तर काय हरकत नाही. तरी पण मग दिवाळी आम्ही ना खूप उत्साहाने इथे सुद्धा साजरी करत असतो. आणि दरवर्षी तुम्ही ते ब्लॉगमध्ये बघतात, मग धनत्रयोदशीपासून आपल्या सणाला सुरुवात होते आणि सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार. डेकोरेशन करायचं आहे घरात, तर हे सगळं जे डेकोरेशनचं जे सामान आहे ते सुद्धा काढून ठेवायचं आहे. आणि कंदील पण मिळालेला आहे, लास्ट टाइम मी तुम्हाला दाखवलं होतं. तर बघूया आता कसं काय होतं, आजचा जो दिवस आहे कसा जातो, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. ॲक्च्युली खूप दिवसापासून ना परी बेलाला फ्रेंच फ्राईज खायचे होते आणि मी म्हटलं बनवून देईल बनवून देईल, पण आज स्कूलला जातानाच त्यांनी सांगितलं मला का आम्हाला फ्रेंच फ्राईज खायचे आहे. आणि मी फ्रेंच फ्राईज फ्राय करणार नाहीये, मी इथे एअर फ्रायरमध्येच बनवणार आहे. 1-2 थेंब टाकून फक्त तेलाने मिक्स करायचं आणि मग एअर फ्रायरमध्येच बनवणार आणि एकदम क्रिस्पी होतात. आणि मी फ्रेंच फ्राईजचं घेऊन आले होते, 1 मिनटं दाखवते तुम्हाला, थांब.
तर फ्रेंच फ्राईज घेऊन आले होते मी. आणि जेव्हा पण तुम्ही फ्रोझन पदार्थ घेतात, म्हणजे इथलं सांगते मी, इथे ना खूप वेगवेगळे सेक्शन्स असतात आणि तिथे फ्रोझन पदार्थ असतात आणि त्या फ्रोझन पदार्थावर न्यूट्रिशन स्कोअर दिलेला असतो. इथे ना एक गोष्ट खूप चांगली आहे, जेव्हा पण तुम्ही ना कोणतीही वस्तू खरेदी करत असतात ना तर तिथे न्यूट्रिशन स्कोअर असतो. म्हणजे तुम्ही जर साखर घेत असाल तर साखरवर न्यूट्रिशन स्कोअर असतो. त्याच्यानंतर मग तुम्ही अंडी घेत असाल तर अंडीवर न्यूट्रिशन स्कोअर असतो. कॉर्नफ्लेक्स घेत असेल तर तुम्हाला माहिती आहे, तर मग त्याच्यावर न्यूट्रिशन स्कोअर असतो. आणि आत्ता मी फ्रेंच फ्राईज घेतलेले आहे तर त्याचा न्यूट्रिशन स्कोअर आहे, हे बघा ए आहे. हे बघा तुम्हाला जाऊन दाखवते, ए आहे. तर मी नॉर्मली तुम्हाला सांगितलेलं असेल तर ज्याचा न्यूट्रिशन स्कोअर ए असतो तर तेच पदार्थ मी घेते. आपल्या शरीरासाठी ते चांगलं असतं. आणि इथे ना कोणती क्वालिटी लोअर क्वालिटी आहे, कोणती हायर क्वालिटी आहे, तर त्या वस्तू घेण्यासाठी आपल्याला खूप इझी पडतं. म्हणून ती एक गोष्ट चांगली वाटते मला का इथे न्यूट्रिशन स्कोअर ऑलरेडी मेन्शन असतो ना, त्यामुळे मग खूप अशा वस्तू बघाव्या लागत नाही. आणि आता हे जे आहे ना फ्रेंच फ्राईज, तर मी एअर फ्रायरमध्ये बनवणार आहे, तुम्हाला सांगितलं. आणि अगोदर मी हे काय करणार आहे, हे जे एअर फ्रायर आहे ना मी प्री हीटला ठेवणार आहे 10 मिनटं. आणि 10 मिनटं प्री हीट झाल्यानंतर मग मी हे फ्रेंच फ्राईज त्यामध्ये ठेवणार आहे. आता इथे 200 डिग्रीजवर 10 मिनटं मी प्री हीट करायला ठेवलेलं आहे ऑलरेडी. आणि मला जेवढे आता फ्रेंच फ्राईज बनवायचे आहे एका प्लेटवर काढून ठेवते मी. आणि त्यावर आम्ही ॲड करणार आहोत पेरी पेरी मसाला. तो त्याच्याने ना मग फ्रेंच फ्राईज एकदम भारी लागतं, एकदम मस्त आहे. आणि नेहमी नाही पण कधीतरी मुलांच्या आवडीचं मी बनवते. असं तर घरात मी वेगवेगळे आपलं जे जेवण आहे त्यांच्या आवडीचं बनवते, पण खूप असे फ्रेंच फ्राईज किंवा असे खूप असे पदार्थ मी यांना परिबेलाला जास्त देत नाही. पण याचा न्यूट्रिशन स्कोर ए आहे आणि एकदम हेल्दी वेने मी बनवते, त्यामुळे मग मी देते. आणि यावर थोडंसं 1-2 थेंब तेल, जास्त नाही, थोडंसं मिक्स करते. थोडंसं असं तेल लावलेलं म्हणजे कसं ते थोडंसं जे ऑइल आहे ना ते सगळीकडे लागणार. आणि खूप लोक एअर फ्रायचा यूज करतात आणि हो हेल्दी आहे. मी हे जे आहे एअर फ्राय 3-4 वर्षापूर्वी घेतलं होतं आणि मध्ये मध्ये यूज करते, जेव्हा मला गरज लागते तेव्हा मग मी यूज करते. कोणी कोणी खूपच अति डाएट कॉन्शियस असेल तर मग ते यामध्ये चिकन पण फ्राय करतं, त्यामुळे मग फिश पण फ्राय करतात. हे बघा ऑइल लावून घेतलेलं आहे, 2 थेंब इनफ आहे. आता ते प्री हीट 10 मिनिटं झाल्याच्या नंतर मग मी हे ॲड करणार फ्रेंच फ्राईज. थोडे घेते अजून.
कॅमेरा मी व्यवस्थित सेट केलेला आहे आणि 20 मिनटं मी 200 डिग्रीजवर एअर फ्रायरमध्ये हे फ्रेंच फ्राईज ठेवले. ट्रस्ट मी, इतके भारी झालेले आहे. तेल तर नाहीच आहे याच्यामध्ये, 1-2 थेंब टाकले होते, पण म्हणजे विदाऊट ऑइल जेव्हा आपण असे फ्रेंच फ्राईज खातो ना, तर हे हेल्दीच आहे, कारण की याच्यामध्ये तेलाचा वापर केलेला नाही जास्त, असे डीप फ्राईड नाही, सॉरी डीप फ्राय केलेले नाही आहे आणि इतके मस्त झालेले आहे. आणि नॉर्मली आपण बाहेर फ्रेंच फ्राईज खातो, पण एवढे पण असे ते क्रिस्पी नाही राहत, थोडेसे त्याच्यामध्ये सॉफ्टनेस, त्याच्यामध्ये थोडासा ना सॉफ्टनेस असतोच. पण हे तुम्हाला दाखवते, इतके मस्त आणि हलके आणि असे कुरकुरीत झालेले आहे ना. थांबा, तुम्ही बघू शकता, मस्त झाले, क्रिस्पी असे मस्त गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आणि यावर आता मी ना पेरी पेरी मसाला यूज करणार आहे आणि परिबेला तर एकदम खुश होऊन जाणार आज. हे कंदील काढून ठेवलेले, एवढं पण डेकोरेशनचं सामान आहे छोट्याशा, आपण ते मी कॅन्डल क्यूब यूज करते ते पण आहे आणि पंत्यासुद्धा आहे आणि हे छोटे छोटे कंदीलसुद्धा आहे डेकोरेशन करण्यासाठी. तर एका बॉक्समध्ये ना हे भरून ठेवलं होतं मी, जे पण दिवाळीचं जे डेकोरेशनचं सामान वगैरे आहे ते.
अभी मैंने जो शीट में भेजा है ना,
हे बघा, बरं आवाज कमी कर ना.
तो उसमें सेल टू पे चेंज रिक्वेस्ट जो है वो हमें ठीक से लिखना है।
आणि बघा छोटे छोटे कंदील आहे, हे हे 5 आहे छोटे छोटे कंदील.
ओके, जो वीएटी वाले जो है, जैसे एग्जांपल 5 405 जो उसके साथ वीएटी के साथ जो आ रहा है ना, उसको बड़ा वाला कैसे मैसेज लिखेगा
आणि तुम्हाला खरं वाटणार नाही, पण या ज्या पंत्या आहे ना, या 5-6 वर्षापूर्वीच्या आहे आणि या मी तशा सांभाळून ठेवल्या होत्या. याला कलरसुद्धा दिला होता मी परीने मिळून खूप वर्षापूर्वी.
थर्ड कॉलम में, उसको स्किप कर देना।
आणि त्यानंतर या ज्या पंत्या आहे ना, या पण 3-4 वर्ष, याला पण 2-3 वर्ष झाले असतील, हे अजून सांभाळून ठेवलेले आहे.
समझ गया ना?
या पंत्यासुद्धा आहे माझ्याकडे 5 आणि याच्यामध्येच मी कॅन्डल क्यूब लावत असते. आणि त्यानंतर मग यामध्ये सुद्धा मी ना कॅन्डल क्यूब यूज करत असते. 3-4 आहे.
ठीक है, वो जमा करो।
माझ्याकडे अजून एक होतं, हे बघते मी शोधत होते पण मला मिळालं नाही. आणि हे डेकोरेशन किंवा असं देवाच्या समोर असं हे ठेवायला चांगलं वाटतं किंवा दारापुढे पण ते ठेवायला चांगलं वाटतं हे. आणि त्यानंतर हे जे आहे छोटेसे ना ग्लास पॉट आहे छोटे छोटे, तर यामध्ये सुद्धा मी कॅन्डल क्यूब लावते. आणि हे इतकं सुंदर आहे ना, यावर आहे ना हे असं ठेवायचं आणि त्यावर आहे ना कॅन्डल क्यूब, आणि इतकं सुंदर डेकोरेशनचं दिसतं ना हे. इवन एंट्रन्स टेबलला हे बघा, हे खाली ठेवलं त्याच्यावर हे आणि त्याच्यावरती कॅन्डल क्यूब, हे बघा हे खूप सुंदर दिसतं हे. इवन हे सुद्धा पण ते सुद्धा दाखवते असं पुढे, हे बघा हे पण आहे, हे पण छोटी पंती अशी छान दिसते. तर हे आता या ज्या वस्तू आहे वरती काढून ठेवल्या मी जस्ट. आणि कारण की आता धनत्रयोदशीच्या अगोदरचा जो दिवस आहे, धनत्रयोदशी 18ला 17 तारखेपासून आपण दिवे लावायला सुरुवात करतो आणि त्यासोबत डेकोरेशनसुद्धा करायला सुरुवात करतो. म्हणून मग त्या दिवसापासूनच मी या वस्तू वापरायला सुरुवात करणार आहे.
तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. आणि आता तर खूप वस्तू आलेल्या आहे आपल्या भारतामध्ये, मार्केटमध्ये वेगवेगळ्या वस्तू डेकोरेशनसाठी. कंदीलपासून मी कंदील बघितलं, इतकं सुंदर कंदील होतं, बापरे. असे इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर आहे ना असं कोणी ब्लॉग्स वगैरे बनवतं ना, का दिवाळीची खरेदी करायची, तर ते मार्केटमध्ये मी वस्तू बघते ना, बापरे. आणि जेव्हा आम्ही जातो ना तेव्हा आहे ना हा सीझन नसतो, त्यामुळे हा जेवढ्या पण वस्तू असतात ना आउट ऑफ स्टॉक होऊन जातात किंवा त्यांनी असं खूप वरती ठेवून दिलेलं असतं. जेव्हा पण असं सण वगैरे असतात ना तर त्यावेळेस आहे ना खरेदी करण्याचं ती गोष्ट वेगळी असते. आणि जेव्हा सण वगैरे नसतात, जेव्हा आम्ही जातो तेव्हा आम्ही खरेदी करायला जातो तर त्या वस्तू मिळत नाही पाहिजे तशा. आणि महत्त्वाचं म्हणजे कधी कधी लक्षात सुद्धा राहत नाही या वस्तू घ्यायच्या त्या वस्तू, कारण की त्याच्या व्यतिरिक्त एवढ्या वस्तू असतात, कपडे खरेदी करण्याचे असतात. म्हणजे मोस्टली आम्ही ना ट्रेडिशनल जे कपडे आहे ना आपले ते जास्त आम्ही खरेदी करत असतो. सो मी बनवत आहे आता चिरोटे आणि जेवण वगैरे आमचं ऑलरेडी झालेलं आहे. वांगे बटाट्याची भाजी, भात, चपात्या बनवल्या होत्या. तर आता चिरोट्यामधला जो कलर आहे मला थोडासा हलकासा आहे ना पिंक कलर पाहिजे आहे, तर मग त्याच्यासाठी मी फूड कलर यूज नाही करत आहे. घरात बीट होतं ते खिसून घेतलं, थोडंसं पाणी टाकून त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे बीटाचं. हे बघा, आपण नॅचरल हा फूड कलर यूज करणार आहोत, तो विकतचा जो असतो तो नाही आहे. तर इथं मी अडीच हे जे कप आहे 250 ml हे आहे, mlचा हा कप आहे, तर हे अडीच कप घेतलेले आहे. तर यामध्ये मी आता चिमूटभर मीठ टाकणार आहे आणि थोडंसं तूप टाकून, जास्त नाही, एवढं तूप इनफ आहे. हे टाकून आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. आणि याचे मला 2 पार्ट्स करायचे आहे, कारण की हा कलर मला मिक्स करायचा आहे म्हणून. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ, एकदम पटपट पटपट मी दाखवते तुम्हाला. आणि हा आपला तिसरा पदार्थ आहे. पहिले चकली आणि शंकरपाळ्या आपण केलेले आहे. असं दाणेदार पीठ झालं पाहिजे सगळं. हे दोन वेगवेगळे पार्ट करून पीठ मळून घ्यायचं आहे. इथे नॉर्मल मी पाणी टाकून मळून घेणार आणि या साईडला हा जो बीटाचं, हे जे बीटाचं पाणी आहे ना हे टाकून मळून घेणार. आणि आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे, खूप जास्त असं पातळ नाही मळायचं. कोणी कोणी रवा सुद्धा यामध्ये ॲड करतं, मी रवा वगैरे ॲड करणार नाही आहे. चला हे पटकन मळून घेते आणि मळून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम नॅचरल कलर आलेला आहे, दोन्ही पीठ मळून झालेलं आहे. तर 15-20 मिनिटासाठी आपण रेस्ट करायला ठेवू. आता एका वाटीमध्ये मी तूप घेतलेलं आहे आणि इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर याचा आपल्याला आता पेस्ट बनवून घ्यायची आहे घट्ट अशी, कारण की आपल्याला लेयर्स बनवायचे आहे आणि त्या लेयर्सच्या मध्ये आपल्याला लावायचं आहे.
आणि हे जस्ट आता मी फ्रेश तूप बनवलं. तूप संपलं होतं आणि एक्स्ट्राचे जे अनसॉल्टेड बटर आहे ना त्याचे ना मी क्यूब्स आणून ठेवले होते. लगेचच इथलं पुसून घेतलं मी आणि बघा अशी एकदम घट्ट अशी पेस्ट करून घेतलं. आता हे तर रेडी झालेलं आहे. आता हे ठेवलेलं आहे आपण. आता हे चांगलं मळून घ्यायचं आहे. हे बघा किती सुंदर आहे ना, एकदम नॅचरल लाईट पिंक कलर आलेला आहे. आणि आपण काय नेहमी फूड कलर घरात आणूनच ठेवतो असं नाही आहे, तर कधी कधी अवेलेबल नाही राहत तर मग असं करू शकता. माझ्याकडे नव्हतं अवेलेबल कारण की खूप जास्त मी फूड कलर असं काही यूज करत नाही. तर बीट होतं तर म्हटलं चला बीटाचं आहे ना आपण रस काढून बनवू शकतो. आता मी आहे ना असे नॉर्मली आपण चपाती करतो ना तसे एकदम पातळ पातळ आहे ना असे लेयर्स करून घेऊ अगोदर. आणि सोपं आहे हे, खूप काही वेळ लागत नाही याला आणि खूप जास्त इंग्रेडियंट्स पण नाही आहे काय ॲड करायचे असं काही नाही, सिम्पलच आहे एकदम. तर हे मोठंच घेतलं मी, चॉपर आहे आणि हे सगळ्यांसाठी यूज करू शकतो, म्हणजे आपण चपाती लाटू शकतो, याच्यावर आपल्याला काय चॉपिंग करायचे असेल तर ते सुद्धा करू शकतो. तर थोडंसं पीठ लावून मी ना हे लाटून घेते आता. आणि मैद्याचं पीठ तुम्हाला माहिती आहे, म्हणजे आपण जेवढं पातळ लाटू तेवढं पातळ लाटता येतं. असे लेयर्स आले पाहिजे, जेव्हा आपण तळतो ना त्याचे लेयर्स आले पाहिजे. हे बघा एकदम असं पातळ लाटून झालेलं आहे. त्यानंतर हा पिंक कलरचा आहे ना, हे पिंक कलरचा आता लाटून घेऊ आपण. हे पूर्ण लाटून झालेले आहे बघा. आता आपल्याला लेयर्स लावायचे आहेत. तर सर्वात अगोदर मी व्हाईट कलरचं घेते आणि व्हाईट कलरचे झाल्यानंतर आपण हे जे मिक्सचर बनवलं होतं ना ते आता लावून घेऊ आपण चारी बाजूने.
लावून झाल्यानंतर थोडंसं हे पीठ, कोरडं पीठ टाकायचं आहे त्यावर आणि परत एकदा हे जे पिंक कलरचं आहे ना ते यावर आपल्याला टाकायचं आहे. किती सुंदर कलर दिसतोय. मी विचार केला प्लेनच करूया, म्हटलं मग ते उठून कसं दिसणार, म्हणून मग हे केलं मी. परत थोडंसं सुकं पीठ, त्यावर परत हा व्हाईट कलर आणि हे सगळे लेयर्सवर लेयर्स लावून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. खूप सोपं आहे ॲक्च्युली, बाकीचे पदार्थ करतो त्यापेक्षा तर हे सोपंच आहे. जेवढे बनवले होते तेवढे लेयर्सवर लेयर्स लावलेले आहे. आता आपल्याला रोल करून घ्यायचं आहे. आणि हे जेवढं बनवलं होतं तेवढं सगळं संपलं. मला असं वाटलं उरणार का काय, पण नाही सगळं. आणि खूप जास्त आपण लेयर्स लावलेले आहे, 3-3 4-4 असे लावले आपण. असं एकसारखं करून घेते मी, जाड आणि हे नको व्हायला. एकसारखं कट करून घ्यायचं आहे आपल्याला.
असं काय चालायचं गेली?
हे कट करून घेतले आता हे एका प्लेटमध्ये. बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे आणि लेअर जास्त लावलेले आहे. आता हे झाकून ठेवू आपण आणि एक एक करून आपण लाटून घेऊ. खूप जास्त पातळ नाही करत आहे मी, हे बघा असे लाटून घेते मी. हे बघा एवढ्या साईज.
एवढे असे पटापट लाटून घेते मी. आणि बघा ह्याचा खूप मोठा फायदा होतो, मोठं आहे ना त्यामुळे लाटून ठेवता येतात मला. तुम्ही बघू शकता हे सगळं असं लाटून ठेवलेलं आहे मी. आणि आता आपल्याला फ्राय करायचे आहे मीडियम फ्लेमवर. मोठंच ताट घेतलेलं आहे. अजून तेल गरम नाही झालं, भरपूर झाले. आणि लेअर जास्त असले ना तर मग खूप सुंदर असे लेयर्सचे ना चिरोटे होतात. तुम्ही बघू शकता त्याचा आकार. आता फ्राय केल्यानंतर आपल्याला कळणार कसं आहे ॲक्च्युली. आता तर भरपूर जणांची सुरुवात तर झालीच असेल पदार्थ बनवण्याची. चला आता तेल गरम झालेलं आहे, आपण टाकूया. पहिलं टाकून बघते मी, बघूया आपण. तुम्ही बघू शकता ते छान लेयर्स दिसतंय ते. किती लेयर्स दिसतंय ना, खुश झाले मी तर. फ्राय करून झालेला आहे बघा. आता अशा पद्धतीने आपण सर्व फ्राय करून घेऊ. आणि खूप खुश आहे मी, खूप खूप मस्त दिसत आहेत ते, इतके सुंदर लेयर्स दिसत आहे ना. हे बघा हलकासा गुलाबी कलर त्यामध्ये. आणि आता हे एक एक करून ना आपण सगळे फ्राय करून घेऊ. मीडियमच गॅस म्हणजे स्लोच ठेवला, कारण की ऑलरेडी तेल तापलेलं आहे. एकदम फास्ट करून नको, जाऊन जातील ते.
सर्व चिरोटे फ्राय करून झालेले आहे आणि खूप खुश आहे. अगदी गुलाबाच्या फुलासारखे ते चिरोटे झालेले आहे. हे बघा, आणि किती सुंदर असे लेयर्स आलेले आहे, तुम्ही बघू शकता. इतके पातळ आणि एकदम हे बघा, मला ना ते असे तोडायचे नाहीये कारण की ते इतके सुंदर दिसतंय. आणि असं खूप डार्क पिंक कलर नाही, असं आपण म्हणतो ना एकदम लाईट पिंक कलरचे गुलाबाचं फुल कसं असतं, अगदी तसंच दिसतंय इथे. आणि भरपूर झाले बघा इथे. आणि बघूनच मला इतकं भारी वाटतंय आणि इतके सुंदर झालेले आहे. मी म्हणजे अपेक्षा केली होती छान होतील, पण एवढे सुंदर होतील. आणि लेयर्स जर तुम्हाला जास्त लेयर्सचे असे चिरोटे पाहिजे असेल ना तर जास्त लेअर लावा. मी 8 का 9 अशी नाही, मी 6, 10 का 12 लेयर्स लावलेले आहेत मी. आणि बघा हे सगळ्यात मोठं आहे, त्याची लेअर आवाज येत असेल तुम्हाला. आणि अजून यावर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला शुगर स्प्रिंकल करायची आहे. थांबा, मी जस्ट ग्राइंड केली. हे बघा हलकसं, किती छान हो ना,
हा, किती छान आहे. हे पावडर शुगर होते का?
छान. हो, पावडर शुगर आहे बाबा. तुम्हाला अगदी असे गुलाबाच्या फुलासारखे भरपूर लेयर्स आलेले चिरोटे बनवायचे असेल तर नक्की बनवा. मी 1 तास लागला असेल, एका तासामध्ये मी एवढे सारे बनवलेले आहेत. आणि अजून वेगवेगळे पदार्थ मी बनवणारच. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
काळजी घ्या. बाय.
बाय.